म्हणत होता का?
हे बघा, देवाभाऊचं आणि माझं नातं पूर्णपणे वेगळं आहे. त्यांनी मला संयमी राहायच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं आता मी बा बाळूमामाच्या मोडमध्ये गेलो आहे. आता माझा मोड हा बापू बिरू वाटेगावकरांचा नाही, माझा मोड आता चेंज झाला आहे. आता गेअर बदललेला आहे. आता बाळूमामाच्या मोडमध्ये आम्ही आहोत आणि सगळ्यांना मी सांगितलं संयम राखा आणि आपलाच नेता राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. Whole power is our power. त्यामुळं देवाभाऊ मुख्यमंत्री काय, मी म्हणून म्हटलं की अरे देवाभाऊ मुख्यमंत्री नाही, डवऱ्याचा पोरगा मुख्यमंत्री झाल्यासारखं फिलिंग आहे आम्हाला. कुंभाराचा पोरगा, सोनाराचा पोरगा, सुताराचा पोरगा राज्याचा मुख्यमंत्री झाला आहे, शेतकऱ्याचा पोरगा राज्याचा मुख्यमंत्री झाला आहे. अरे त्या पालात राहणाऱ्या माझ्या हेळव्याचा पोरगा मुख्यमंत्री झाल्याचं फील आहे. आणि हे मी नुसतं स्टेटमेंट नाही करत, तुम्हाला त्याची प्रचिती येईल. ह्या सगळ्या पोरांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याची शक्ती या नेतृत्वामध्ये आहे. आणि मी तिथं पोस्टमनची भूमिका घेतोयच ना, कुणाचं काय असलं का मी तिथं घेऊन जाऊन करून आणणार. त्यामुळं देवाभाऊ हा एकटा मुख्यमंत्री नाही, महाराष्ट्रातल्या गावगाड्यातला अठरा पगड जातीतला बारा बलुतेदाराचा भटक्या विमुक्ताचा पोरगा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बसला आहे असं गावगाड्यातल्या आता पोरांना वाटतंय.
अडीच वर्षापर्यंत मंत्रिपदात.
मंत्रिपद हुकल्यामुळं.